खरं तर दुःख हा माणसाच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे, पण आपण काही भोगावं लागलं की दुःखी होतो, कष्टी होतो आणि ते स्वाभाविकही आहे. मला खात्री आहे की आज जी कविता मी आपल्यासाठी सादर करतोय ती ऐकणाऱ्या प्रत्येकाला ही माझीच कविता आहे, हे माझंच मनोगत आहे असं वाटण्याची शक्यता आहे. कवितेचं शीर्षक आहे हे परमेश्वरा. खरंच परमेश्वरा, कधी कधी संदर्भच लागत नाहीत घडणाऱ्या घटनांचे. खरंच परमेश्वरा, कधी कधी संदर्भच लागत नाहीत घडणाऱ्या घटनांचे आणि अर्थही कळत नाहीत कितीही विचार केला तरीही. पण भोगणारा मात्र सुन्न होऊन, निशब्द होऊन पाहत असतो पुन्हा तुझ्याच मूर्तीकडे आशेचा किरण म्हणून. पण भोगणारा मात्र सुन्न होऊन, निशब्द होऊन पाहत असतो पुन्हा तुझ्याच मूर्तीकडे आशेचा किरण म्हणून. पावित्र्य आणि मांगल्याच्या वाटेवरून चालणाऱ्यालाच का त्रास होतो? पावित्र्य आणि मांगल्याच्या वाटेवरून चालणाऱ्यालाच का त्रास होतो हे मात्र कळत नाही. कुलाचार, कुलधर्म, उपास तापास, आरती, नैवेद्य सारं काही करूनही सातत्याने दुःखाचा सडा शिंपल्या जातो देवाला भजणाऱ्याच्या अंगणात. सातत्याने दुःखाचा सडा शिंपल्या जातो देवाला भजणाऱ्याच्या अंगणात. का बरं हा उलटा न्याय? हा प्रश्न मनाला कितीही बोचला तरीही उत्तर विचारायचं कुणाला? हा प्रश्न मनाला कितीही बोचला तरी उत्तर विचारायचं कुणाला? मनाला कितीही समजावलं तरी सोडत नाही पाठ विषण्णता. मनाला कितीही समजावलं तरी सोडत नाही पाठ विषण्णता. आणि एकच प्रश्न डोळ्यासमोर पुन्हा पुन्हा उपस्थित होतो, माझं काय चुकलं? आणि पुन्हा एकच प्रश्न पुन्हा पुन्हा डोळ्यासमोर उपस्थित होतो की माझं काय चुकलं? माणूस करत असतो सारं काही सहन प्रारब्धाचे भोग समजून. माणूस करत असतो सारं काही सहन प्रारब्धाचे भोग समजून.
आणि काही केल्या उत्तर सापडत नाहीत होत असलेल्या त्रासाची. आणि काही केल्या उत्तर सापडत नाहीत होत असलेल्या त्रासाची. परमेश्वरा, तेव्हा क्षणभर का होत नाही होतो डळमळीत विश्वास चांगुलपणावरचा आणि देवावरचाही. परमेश्वरा, तेव्हा क्षणभर का होत नाही होतो डळमळीत विश्वास चांगुलपणावरचा आणि देवावरचाही. येतो राग, पूजा पाठ, मूर्ती, गंध, फुलं, रांगोळी, पाट तांबे, संकल्प आणि स्वस्थ होऊ द्या म्हणण्याचा. शेवटी न्याय निवाडा करण्याची तुझी हीच पद्धत असेल तर डोकं टेकवण्यात तरी काय अर्थ आहे? शेवटी न्याय निवाडा करण्याची तुझी हीच पद्धत असेल तर डोकं टेकवण्यात तरी काय अर्थ आहे? कळत नाही असं नाही, पटतं, लक्षात येतं. मंदिरात जाण्याच्या अगोदरही देव कुणी पाहिला नव्हता. मंदिरात जाण्याच्या अगोदरही देव कुणी पाहिला नव्हता आणि नंतरही कुणाला देव दिसणार नाही. आणि नंतरही कुणाला देव दिसणार नाही, तरीही भजन पूजन करत जावं, तरीही भजन पूजन करत जावं, कुठंतरी डोकं टेकवीत जावं, मनाला शांत करण्यासाठी, मनाला शांत करण्यासाठी, सुख किंवा पुण्य मिळवण्यासाठी मंदिरात जायचंच नसतं. सुख किंवा पुण्य मिळवण्यासाठी मंदिरात जायचंच नसतं, त्यासाठी गंध लावायचंच नसतं. हे सगळं करायचं, मंदिरात जायचं कशासाठी? आपल्या मनाला समाधान मिळावं म्हणून, आपल्या मनाला समाधान मिळावं म्हणून. दुःख देऊ नकोस असं म्हणण्यासाठी देवाकडे जायचंच नाही. दुःख देऊ नकोस असं म्हणण्यासाठी देवाकडे जायचंच नाही. दुःखाशी लढण्याची ताकद दे हे मागण्यासाठी देवाकडे जायचं. दुःखाशी लढण्याची ताकद दे हे म्हणण्यासाठी देवाकडे जायचं आणि व्हायचं नतमस्तक देवापुढे, चित्त स्थिर होण्यासाठी, चित्त स्थिर होण्यासाठी, चित्त स्थिर होण्यासाठी. धन्यवाद. कवितेतले शब्द, आशय जर काळजाला भिडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या हासू आणि आसू या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.